21 ते 30 वाले तयारी लागायचं आहे. गाड्या सुटल्या. भव्य दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील 7 सुटला. लढत चालू आहे. 7 मध्ये 6 गाड्या जात आहेत. 6 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम सुरू आहे.
पलीकडे या ठिकाणी बाजे, अलीकडे या ठिकाणी सुंदर आहे. दोघात लढत लढत अतिशय सुंदर. पलीकडं
काटाकीर लढत झाली 7 मध्ये.
सौरभ ड्रायव्हर आमटीचा होता, अलीकडे बबलू चाचा गडाचा होता. दोघात काटा कीर लढत.
वळवा वळवा. 11 ते 20 सज्ज आहेत का?
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. इथं.